गाईज, बघू शकता खुबऱ्या. तुम्हाला आता रेसिपी दाखवते खुबऱ्यांची. मस्त साफ केल्या तीन चार वेळा. तर गाईज बघा, आता आपली खोबरे रेसिपी झाल्या. हे बघा, मस्तपैकी या तुम्ही पण खायला. गोला पडला. या खायला. तर गाईज बघू शकता, हे बघा खुबऱ्या. आज खोबऱ्या रेसिपी आहे. हे बघा कशा खुबऱ्या, रानातल्या खुबऱ्या आहेत. बघा कशा साफ, हे बघा. गाईज बघू शकता खुबऱ्या. तुम्हाला आता रेसिपी दाखवते खुबऱ्यांची. मस्त साफ केल्या, तीन चार वेळा पाणी बदललंय. आता यांना मस्त आपण फोडू. हे खालची भाग आहे तर फोडायचं. तुम्हाला दाखवते कसं साफ करायचं खुबऱ्या. चला, आता मिस्टर माझे खोबऱ्या साफ करतील.
मिस्टर माझे.
चलो, साफ करा.
कशासाठी काय करतात हे? कलप.
रानातल्या खुबऱ्या त्या. पटकन गोला निघतात मग फोडलं का. आता गोला निघत नाही. इथून जरासा फोडला ना असा दाखवा. वेगळं कसा ठेवाला.
सगळं फोडायचं.
हा.
बाबा.
आधी फोडत नाही, मग इथून निघतं काठीने काढतात.
काडी घ्यायचं.
काडी घेताना.
सुई घ्यायची.
नाही, हे फोडला ना इथला का मग लगे पटकन येतं गोला बाहेर. कमेंट करून सांगा तुमच्याकडे काय बोलतात यांना. रानातल्या खुबऱ्या आमच्याकडे बोलतात आगरी लोकात. एकदा साफ करून दाखवते. बघूया कसं साफ करता, दाखवा. एक झाली साफ करून. दिसत बिन हात येते तुमचा.
ठीक आहे.
हे बघा, असं साफ करतात.
आपटाच्या.
आपटा आपटा मग.
मजबूत आहे.
डायरेक्ट केलं तरी पण चालते, फोडून नाही केलं तरी. फोडलं तर चांगलं आहे, पटापट गोला निघते.
नाही फोडत.
नाही फोडत. तर बघा, आता पुन्हा लास्टपर्यंत तुम्ही रेसिपी बघा आमची कशी बनवता.
असे फोडून घ्यायचे.
दाखवा. असं फोडायचं.
चला, सगळे फुटल्यावर दाखवतो.
एक एक करून सगळं फोडा. चला, फुटल्यानंतर भेटू. चला, तुमचं काम चालूच राहून द्या.
तर गाईज, बघू शकता, आता साफ केल्या सर्व खोबऱ्या, एक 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 करून खोबऱ्या साफ केल्या, फोडल्या, सगळे फोडून घेतले. त्याची नाही कुठली कुठलं
लय.
सर्व फोडून घेतलं. हे बघा, असे साफ करायला लागतात. 15 मिनटं गेलं ना साफ करायला.
मग.
हे काय यार केलं साफ, किती मिनटं <laughs> दमलं साफ करून. खायला मस्त लागतात ना टेस्ट?
कचरा बघ, कचरा.
टेस्ट कशी लागतात?
हे बघ, भारी. एक नंबर.
एक नंबर. चला, तुम्हाला झाले आता.
म्हणून एवढा त्रास घेत आहे.
<laughs> चला, तुम्हाला झाल्यावर दाखवते आता. चला, बनवते मी. तर बघा, लसूण, कांदा, टॅमॅटो आणि मिरची. आता आपल्याला खोबऱ्या बनवण्यासाठी हे साहित्य लागतात. आता आपल्या खोबऱ्या साफ करून झाल्यात. चला, आता आपण फोडणी देऊया खोबऱ्यांना. तर बघा, आता तवा तापलाय, कढई. आता आपण तेल ॲड करूया. तुम्हाला किती तेल खाता त्याच्यावर. मी 2 चमच टाकते बस. चला चला, मस्त आता आपली कढई तापले. त्याच्यामध्ये आता आपण लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो, आता सर्वात आपण शिजून घेऊ. कांदा, लसूण, टॅमॅटो, मिरची. कांदा लाल होतपर्यंत शिजवू. लास्टपर्यंत ब्लॉग बघा. तुम्हाला दाखवते खोबऱ्या रेसिपी. बघा, आता आपला शिजला कांदा, टॅमॅटो, मिरची. आता याच्यामध्ये आपण मसाला हळद ॲड करूया. अर्धा चमच हळदी, 1 चमच मसाला, 2 चमच मसाला. आता पूर्ण मसाला शिजून घ्या. मसाला शिजवला आता आपला मसाला आगरी कोळी तिखट मसाला पूर्ण शिजला मसाला. बघा, खोबऱ्या सर्व आपण त्याच्यामध्ये टाकू.
आता 15-20 मिनटं तसं शिजत ठेवू आपण. नंतर याच्यामध्ये आपण मीठ, वाटण, गरम मसाला टाकू. आता आपण झाकण देऊन ठेवूया. चला, आता नंतर बघू. हे बघा, आता मस्त उकळी आले, उकाळले बघा. आता याच्यामध्ये आपण मीठ ॲड करू. मीठ टाकला नव्हता ना, आता चवीपुरता मीठ, जास्त टाकायचा. आणि गरम मसाला मटण त्याच्यामध्ये टाका. बघा, हे बघा, खोबऱ्या बघा. हे बघा, आता याच्यात वाटण टाकायचं आहे. आता खोबऱ्या झाल्या. 5 मिनिटात आता आपण वाटण टाकूया. खोबरं इथं भाजलंय मी. आता आपण वाटण करूया. हे बघा, खोबरं भाजून घेऊ. आता खोबरं भाजलं, आता आपण वाटण बनवू. त्याच्यात टाकू खोबऱ्यामध्ये. चला. तर बघा, मस्त उकाळी आले. आता याच्यामध्ये आता आपण वाटण टाकूया. मीठ टाकले, सगळं टाकलंय. वाटण टाकून घ्या. बघा, खोबरं भाजलं. भाजून घ्या. तुमच्या रस्सा किती पाहिजे तुम्हाला त्याच्यावर आहे. आम्हाला बस, जास्त रस्सा नको. खोबरा टाकला का 5 मिनटं शिजवायचं अजून. जर पाणी पाहिजे असेल तर थोडंसं हे ताटावर ठेवलं ना आपण, थोडंसं आपण ॲड करू पाणी. मस्त आता वाटण शिजून घेऊ. अशी वरून कोथिंबीर सोडायची अशी. आता खोबऱ्या झाल्या. तर गाईज बघा, आता आपली खोबरे रेसिपी झाल्या. हे बघा, मस्तपैकी या तुम्ही पण खायला. आवडलं असं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आमच्या खोबऱ्या कशा झाल्या सांगा. तुमच्यात काय बोलता ते मी कमेंट करून सांगा. चला, आजच्यासाठी एवढंच, बाय. मी खोबऱ्या घेतात खायला. आता रेसिपी झाली आपली बनवून, तुम्हाला दाखवत आहे कशी खायची. इथून असं खायचं, केसाचा ना असा. मस्त भारी. सर्व खालून केसात असं. निघा नाही का?
गोला पडला. या खायला.